राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या एस टी बसचे तिकीट काढण्यासाठी आता मुंबई वन कार्डचाही वापर करता येणार आहे. एस टी महामंडळाच्या तिकिटिंग प्रणालीचे नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्डसोबत म्हणजेच एन सी एम सीसोबत एकात्मीकरण करणार असल्याचं अधिकाऱ्यांनी सांगितलं. मुंबई महानगर प्रदेशातील सार्वजनिक वाहतुकीसाठी mumbai 1 हे एकल कार्ड लवकरच सुरू होणार असून आता एस टीही त्यात सहभाग घेणार आहे. एस टीचे तिकीट यू पी आय आणि संकेतस्थळाद्वारे ऑनलाईन काढता येतं. याच पार्श्वभूमीवर आता महामंडळ डिजिटल पेमेंट्सला चालना देत असून N C M C card धारकांसाठी विशेष सवलती देण्याच्या तयारीत आहे. केंद्र सरकारच्या नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्ड म्हणजे एन सी एम सी योजनेनुसार एस टी महामंडळ आपल्या तिकिटिंग प्रणालीचे या प्रणालीसोबत एकत्रीकरण करणार आहे. यामुळे प्रवाशांना विविध वाहतूक सेवा वापरण्यासाठी वेगवेगळ्या तिकिटांची गरज भासणार नाही. N C M C card म्हणजे काय? केंद्र सरकारने सुरू केलेली एकसंध डिजिटल पेमेंट प्रणाली. या एकाच कार्डवर सर्व सार्वजनिक वाहतूक सेवांसाठी तिकीटं खरेदी करता येतात. एन एफ सी तंत्रज्ञानावर आधारित रिअल टाइम व ऑफलाईन व्यवहाराची उत्तम सोय या कार्डवर आपल्याला मिळते. जवळ रोख रकमेची गरज नाही. हे कार्ड डिजिटल व्यवहाराला चालना देणारं आहे. त्याचबरोबर प्रवाशांना तिकीट खरेदी करणं अधिक सोयीस्कर व्हावे आणि प्रवासी संख्या वाढावी यासाठी एस टी महामंडळ एन सी एम सी कार्डधारकांना आकर्षक सवलती देण्याचा विचार करत आहे. ही योजना एस टी महामंडळाच्या नुकत्याच जाहीर झालेल्या श्वेतपत्रिकेनुसार समोर आली आहे. एस टी महामंडळाचा आर्थिक तुटीचा आकडा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी महामंडळ विविध सुधारणा राबवत आहे. त्यात एन सी एम सी कार्डचा वापर महत्त्वाचा ठरणार आहे.